या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या अंदरसूलमधून पाहत आहोत. नाशिकच्या येवला तालुक्यात काल सायंकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं सर्वत्र हाहाकार उडवला असून अंदरसूल येथे कोळगंगा नदीला गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासातला सर्वात मोठा पूर आलेला आहे. या पुराच्या पाण्यामुळं अंदरसूल राहाडी वेस परिसरामध्ये असलेल्या घरांमध्ये पावसाचं पाणी शिरून घरांचं नुकसान झालं असून यामुळे नागरिकांना आपला जीव वाचवण्याची वेळ आली आहे. पहाटे तीन वाजेपासूनच नागरिक आपला जीव वाचवण्यासाठी पळापळ करत असून आता प्रशासन त्यांच्याकडे कसं लक्ष देतं हे पाहावं लागणार आहे. मात्र या पन्नास वर्षातला हा सर्वात मोठा पूर असल्याचं या येथील रहिवाशांनी सांगितलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट, शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट, ब्लेझर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर पन्नास टक्के डिस्काउंट, लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.